स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
On duty. माझ्या गळ्यात टावेल पाहून तुम्हाला समजलं असेल आम्ही काय करू राहिलोय. पास नाही भो. अयो अयो ओय. तर मित्रांनो, जस्ट आता आहे ना हॉटेलमध्ये.
स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. धमाकेदार.
मजा नाही आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन युट्यूब ब्लॉग मध्ये.
आजचा खूप मोठा प्लॅन आहे बाबा. आता डायरेक्ट आपल्याला मस्त पैकी ना मोरघास करायचा. कसला? मकाचा.
तो आला का लगेच निघू आपण आपल्या वावराकडे, शेताकडे. अर्धा तासापासून वेट करतोय. घर फक्त इथून तर इथं वे, पण भावाचा काही तपास नाही भो. अयो अयो ओय ओय. डॉन डॉन लोक आले, डॉन लोक, भाई लोक. ते काहीतरी प्लॅन करू राहिले, त्यांना डिस्टर्ब नको करायला. मी आता कॅमेरा बंद करतो, कारण कसं आहे, विषय थोडा वेगळा आहे. घ्या समजून, घ्या समजून.
बिछड गए दो प्रेमी. आणि इकडे आपला भाऊ बघा कसा पळत होता जिपऱ्या जिपऱ्या झुपऱ्यावानी. ए चाल चाल टपक्यान चाल रे. तिकडे दोन कुत्रे तेव्हा ते दोन पळवते आणि इकडून एक येऊ राहिलाय. चला आता वावरात निघतो.
खाली ये ना, खाली ये.
आई शपथ, मरणार आहे आज. आज मी जगातच नसतोय.
डर सबको लगता है, गला सबका सूखता है, पर डर हैसियत नहीं हिम्मत देखता है। तो ड्यू उठा और हिम्मत का घूंट लगा।
आईला जगातच नसतोय आता. ओय, वाचलो वाचलो वाचलो. खतरों के खिलाडी.
You three idiot, you operating on our Armada. ये नहीं करने का भाई, अपने जैसे कोई नहीं बन सकता भाई, अपन अलग है, अपन हटके है जरा. देखो कैसे गया तो चांद तक, नहीं तो डायरेक्ट जमीन में. हाँ, नाद नहीं करने का, अपन डरता नहीं किसी से. हाँ, चलो.
मित्रांनो, न पडता न कुठं साळता आपण सुखरूप वावरात पोहोचलेलो आहे. आणि आता कसं आहे, तुमचा भाऊ जरा याच्यातला आहे नाही का, बडे लोक. आणि ये बाई ये हमाल आता खाली कामाला याच्याकडे रम दिलाय. हा, इथं कसं आहे, असंच असते. हा, मी म्हणायचो मका चालली वाळून, जीव गेला तळून. मका आता चालली नाही वाळून, मका आता तुम्हीच बघा, डायरेक्ट डायरेक्ट सपाटा होऊन गेला मकाचा. मका वाळून बिळून पार डायरेक्ट जाळंदूर संगत निघून गेला मकाचा. विषय झाड करून टाकला. आणि घरच्यांनी पाठवलं म्हणे कंस काढा. आता कंस दाखवतो तुम्हाला. हा, हे कंस काढायचे ना का हे काढायचे का हे काढायचे?
खेळायचं नाही, काहीच नाही, गेला सगळं कार्यक्रम झाला. निखिल शेठ, काय म्हणणार तुम्ही याच्यावर? तुमचे दोन शब्द सांगा बरं. सांगा ना दादा, दोन शब्द दादा.
कॅमेरा चालू केला का दादाला काय होते काय माहिती भाऊ, डायरेक्ट फार अंगात आल्यासारखं वागत आहे. सुशांत सेठ.
हा, बोल बोल.
दोन शब्द.
दोन शब्द नाही, आता काम करा, नाही तिकडे लावण्याचं खुलं कसं आहे?
तर हे काही बरगडा आहे. चला, आता आहे ना मी कॅमेरा ऑफ करतो, नाही तर माय पण पद्धतशीर ये लग जाएंगे. चला मित्रांनो, कंस आहे थोडेफार, तेवढे काढूया. पण अरे एंड तक. आता मी ना कॅमेरा हात ठेवतो आणि सपा सप्पा काम करून टाकतो. ओके.
तर मित्रांनो, फर्स्ट राऊंड झालेला आहे आणि फार नको नको आली. सगळेजण आलेले, वेळा रेडी आहे. आता काम ऑन ड्युटी. ओके मित्रांनो, चतकोर काम राहिलेलं आहे फक्त चतकोर. आणि एनर्जी एवढी फुल डाऊन झालेली आहे, डायरेक्ट काहीच वासनाच नाही राहिली फार. आता बसायला बिन, उठायला बिन, काही काम करायला बी. आता जस्ट पाणी घेऊन चाललोय. Okay boys, work is done, finally work is done, let's go.
चला मित्रांनो, जेवण करूया.
मोडॉन जेवण बिवण झालंय, आता काम करायचे. काकी काय म्हणणार? चला, काम सुरू करा, चला लवकर पटापट, झपक्यात झपक झपक.
त्या भावाची ड्युटी आहे इथं वर ट्रेलर मध्ये आणि हवा एकदम खतरनाक चालू आहे, विषयच नाही. मग वारं चालू, वारं लय वैताग दिला, लय वैताग दिला वाऱ्याने. हे बघा, इथं लोड गेला होता, ते मशीन घेऊन येऊ राहिले. दिसतंय का? दिसतंय? दिसतंय का?
And boys, work is done. Okay मित्रांनो, काम 25.
नाही भाऊ, पुढे बस रे ते.
वे टू घर.
पलटी होतं डायरेक्ट.
मोरगास घेऊन.
ए, अरे.
मित्रांनो, आता सगळं काम ओके झालंय, मोरगास बिरगास टाकून. आणि माझ्या गळ्यात टावेल पाहून तुम्हाला समजलं असेल आम्ही काय करू राहिलोय. हे आपला स्विमिंग पूल, डाव टॉवेल सगळं ओके मध्ये. पाणी एकदम फ्रेश दिसतंय. काय म्हणायचं निखिला?
एकदम बेकार आहे.
बेकार रे. खेतीबाडी करो ना साहब. हा, त्याला काय पोरग पोरग हटत असतंय वय. आता मी गेलो, माझी व्हिडिओ कोण काढणार? चला जाऊ द्या, एन्जॉय करतो मस्त पैकी. काय म्हणायचं, आता जातो मस्त आहे स्विमिंग पूल मध्ये. मित्रांनो, टणटण काटा बघा अंगाला. आता भाऊ बघा कस काय होणार आहे.
हे घे उलट.
हा भाई, सिस्टम आहे.
नीट घे, उभी घे, उभी.
फोन बिऊन झालं एकदम क्वालिटी मध्ये, फार एकदम भारी वाटलं. फ्रेश झालो. काय म्हणायचं निखिला? एकदम फुल फ्रेश मध्ये झालो, काही टेन्शनच नाही. आता थोडं साध्या पाण्याने, नॉर्मल पाण्याने, चांगल्या पाण्याने थोडंसं डोकं बिकं धुवून काढू, म्हणजे काही शेताळ्याचं पाणी माहितीचे कसं असते, सर्दी वगैरे नको व्हायला, नाही का? चला चालतंय, लवकरच आपण वेट एन्जॉयचा पण प्लॅन करतोय. तुम्ही चॅनलवर बनवून राहा, सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच नवीन नवीन ब्लॉग आणि इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग कॉन्टेंट बिंटेंट घेऊन येणार आहे तुमचा भाऊ. नाद करून टाकणार डायरेक्ट एंटरटेनमेंट फक्त आपल्याकडं. <laughs> ओके बॉईज, कंटिन्यू करत आहे आपण तिथूनच. तर मित्रांनो, घरी सगळं काम 25 केलंय आपण. काम म्हणजे ना टॉप, एकदम टिप टॉप काम ओके झालं. काय म्हणायचं भाऊ?
हा, ओके मग डायरेक्ट आता चाललो की नाही मस्त की नाही जेवण करा.
आता म्हटलं काम केलंय, हाताला फोड वगैरे आलेला आहे, पण म्हटलं आता आहे ना हॉटेलला जावा, नाही का? मग सगळे निघालो होतो हॉटेलला. कोण कोण आहे? पप्पा आहे, निखिल दादा, ब्रदर, मी, काका. ओके मध्ये चला हॉटेलला निघूया. कोणत्या हॉटेलला जाऊ? जाऊ काहीतरी खाऊ आता, लईच भूक लागलेली. बोलवा ना आता डायरेक्ट, एवढी भूक लागली फार. उंदरांनी आता पोट फाडायचंच ठेवलंय फक्त. <laughs> चला. तर मित्रांनो, जस्ट आता आहे ना हॉटेलमध्ये आलेलो आहे. एकदम क्वालिटी हॉटेल आहे. थोडं बघ, ॲम्बियन्स बघा यांचा,
1x मध्ये पण.
वर लाइटिंग बघा, क्वालिटी का नाही. पण ह्या बंद पडल्या बरं का. त्यांना आपण सांगू रिपेअर करून घेऊ. काय म्हणायचं?
हा, बरोबर.
काय खाणार मग तुम्ही सर? तुम्ही काय खाणार? तुम्ही आता खूप मोठे लोक आहे.
स्पेशल चिकन थाळी एवढं.
स्पेशल चिकन बाबोय. सर 15 दिवस पूर्वी म्हणायचे चिकन सोडले, आज
आज शेवटचा दिवस चिकन.
आज शेवटचा, शेवटचा म्हणत म्हणत भाई ना काय आता रेकॉर्ड ब्रेक करून टाकलंय. जमा ना अजून इकडे बसलाय हा, याच्याकडे तर लक्ष द्या बाई. काय आहे? तू हे दोघं सोबत म्हणायचे आम्ही दोघं आता आहे ना चिकन सोडलंय.
मी नाही सोडेल. Last time, last time.
Last time, last time काय काय क्या हुआ उन बातों का, वादों का? बोलतच नाही असा हो. काय झालंय भाऊ? आजकालचे युवा असे कसे? बोलत जा रे, बोलत जा, स्टेज फिअर जाईल उगाच. चला तुम्हाला आहे ना सिनेमॅटिक दाखवतो हॉटेलचे, नॉर्मल नॉर्मल.
राईस मस्त आहे.
बॉईज, आपलं आता आलेलं आहे थाळी. चला आता एन्जॉय करू.
मित्रांनो, काही म्हणा पण जेवण आहे ना पोटभर झालं.